आलेक्झांडर बादशाहाने भारतावर ज्यावेळी स्वारी केली त्यावेळची एक अतिरंजित कथा प्रसिद्ध आहे. ज्यावेळी सिकंदर बादशहाचे सैनिक पंजाबमध्ये सिंधू नदीच्या खोऱ्यात उतरले त्यावेळी त्यांना एक मोठे शेत दिसले. तेथे कापसाची मोठी झाडे उगवलेली होती आणि त्या झाडांच्या बोंडातून फुटून कापूस हलत होता. संबंध शेतभर पसरलेले हे दृश्य मोठे विलक्षण दिसत होते. ते पाहून या सैनिकांना वाटले की मोठे राक्षसी सैन्य आपल्यावर चाल करून येत आहे. त्याला भिवून सैनिक मागल्या पावली पळू लागले. पण ज्यावेळी त्यांना आढळून आले की हे सैन्य स्थितप्रज्ञासारखे जागीच खिळून आहे, तेव्हा त्याच्यापैकी काही दटिंगणांनी धैर्य करून त्यावर बाणांचा वर्षाव केला, ज्यामुळे काही फांद्या बोंडासकट खाली पडल्या. मग हळूहळू सरकत ह्या फांद्या जवळ आले. त्यांना ही पांढरी बोंडे पाहून आश्चर्याचा धक्का बसला. मोठ्या हिमतीने झाडाजवळ जाऊन त्यांनी फुटलेल्या बोंडासकट ह्या फांद्या उचलून नेल्या. मायदेशी गेल्यावर भारतातील एक आश्चर्यकारक वस्तू अशी की भारतात झाडावर मेंढ्या उत्पन्न होतात आणि त्याच्या अंगावर पांढरे लोकर उगवते असे त्याचे प्रदर्शन केले. निर्रेवर या ग्रीसमधील पर्यटकाने आपल्या देशात परत आल्यानंतर असा प्रचार केला की भारतात झाडाच्या फांद्यांवर लोकर उत्पन्न होते, ज्यापासून तयार केलेले अतिमलमल आकर्षक कपडे तिकडील लोक वापरतात. अशा प्रकारे मध्य आशिया, पूर्व युरोप इत्यादी देशातून आलेल्या पर्यटकांनी भारतात तयार होणाऱ्या सुती कापडाबद्दल तोंडभर स्तुती केली आणि हळूहळू भारतीय कापडाची त्या देशात निर्यात होऊ लागली.